विष्णू अण्णा फळ मार्केटमध्ये एक डझन आंब्याला मिळाला 5500 रुपये दर. SANGLI येथील विष्णू अण्णा फळ मार्केटमध्ये चंद्रभान शर्मा अँड सन्समध्ये देवगड आणि कुणकेश्वर येथून 25 पेट्या आंब्यांची आवक झाली, तर एक डझन पेटीला 5500 रुपये एवढा दर उच्चांकी भाव मिळालेला आहे. आंबा हा फळांचा राजा म्हणून ओळखला जातो. तसेच नवीन वर्षाला आंब्यांची आवक विष्णू अण्णा फळ मार्केटमध्ये झालेली आहे. हापूस आणि देवगड आंब्याचे मार्केटमध्ये आवक झालेली आहे. कुणकेश्वर येथील शेतकरी विजय नाणेकर यांच्या आंब्याला 5500 एवढा विक्रमी दर मिळालेला आहे.
आज हमारी दुकान पर कुणकेश्वर का विजय नानेकर साहब का माल आया है. वो 10 डब्बे अपने पास लेकर आए हैं. उनके माल का रेट 5500 रुपये निकला है. दादा खांडेकर साहब ने ये माल घेतला है. ये माल विजय नानेकर साहब का है.
आज चंद्रभान शर्मा यांच्या पेढीवरती हापूस आंब्याचे एक 10 बॉक्स आले होते. त्यातील जो चांगला एक नंबरचा माल आहे तो 5500 बोली लावून खरेदी केलेला आहे आणि सीझनची सुरुवात आजपासून चांगली झालेली आहे. मार्केटमध्ये आता देवगडचा आंबा सुरू आहे, एक नंबर आंबा येत आहे.
विजय शांताराम नाणेकर यांच्याकडून गावाकडून माल आलेला आहे. 10 पेट्या इकडे आलेल्या आहेत चंद्रभान शर्मा यांच्याकडे आणि मालाची किंमत बघून खूप बरं वाटलेलं आहे. नाही अपेक्षेप्रमाणे तेवढा भाव मिळाला व्यवस्थित.
Bureau report, SBN Marathi, Sangli.